हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही थांबलोय सुरेखा ताईच्या घरी आणि तुम्हाला माहितच असेल, अगोदरचा व्हिडिओ आलाच होता. आणि आता संध्याकाळचे किती वाजले सुरेखा?
7:45.
7:45 वाजले आणि आमच्या चालली स्वयंपाकाची तयारी. बाळाला नादी लावून, झोपी लावून.
आज मी काय करणार
आणि इथं जरा बरं वाटतंय तिला, कारण इथं जरा गारवा आहे आणि तिकडं लय ऊन होतं, त्याच्यामुळे बाळाला जरा चिडचिड करायचं. आता जरा बरं वाटू राहिलं.
तसं काही नाहीये. मग
चिडचिड नाही मुळात, पण आम्हाला चिडचिड होत.
तुम्हाला
आणि बच्चा आहे ना इकडं झोपलेला आहे मस्त, म्हणजे काकाजवळ खेळत होता आणि आता इकडं कसं निवांत पडलंय बबड. ए
नाही, झोपेल ते झोपते.
झोपू द्या ना.
आले झोपेल. आणि मावशी मारतीला नादी लावून राहिली. आणि मावशीला एवढं बरं झालंय, मावशी फक्त म्हणती पुरीला घेते मी, बच्चाला घेते मी, दीदीला घेते मी आणि स्वयंपाक तुम्ही करा,
आज हा. आणि दिवसभर एवढं सगळं केलं ते गेलं कुठं?
स्वयंपाक तुम्ही करा. म्हणजे ती आता आजीची जागा घेऊन राहिली.
आजीची जागा घेणार आहे आज.
हा, आजीची जागा घ्यायची तिला.
तुम्ही दोघं शेफ असल्यावर काय गरज आहे?
हा.
आणि साडू आहे ना तिकडं, आता तुम्हाला दाखवतो मी साडूंचं काय चालू आहे काम. साडून अर्धा स्वयंपाक केलेला आहे रेडी.
तर इथे माझ्याकडे आहे मामाअर्थच्या creamy matte long stay lipstick with murumuru butter and vitamin E. तर ह्या लिपस्टिक मेड सेफ आहे, 8 तास लॉंग स्टे चालणाऱ्या सुद्धा आहे. तर ह्या लिपस्टिक आपण पार्टीसाठी, वेडिंगसाठी किंवा डेली यूजसाठी सुद्धा यूज करू शकतो. यामध्ये आपल्याला वेगवेगळे शेड सुद्धा अवेलेबल आहे. Pillow nude, hibiscus nude, tulip magenta, cranberry crush, mauve bloom, pink rose, apricot taupe, rose nude अशा प्रकारच्या बरेच शेड आपल्याला बघायला मिळतील. तर intense colour pay off, dermatology tested, fleck proof सुद्धा आहे. आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे आपले होठ खूप सॉफ्ट व्हायला खूप मदत होते. त्यासोबतच होठांचं पिगमेंटेशन सुद्धा दूर होतं. त्यानंतर इथे माझ्याकडे आहे मामाअर्थचं micellar gentle makeup remover wipes with micellar water and aloe vera for eyes and lips. तर याच्यापासून आपण लिपस्टिक आणि आईज मेकअप रिमूव्ह करू शकतो. त्यानंतर हे सुद्धा डर्मॅटॉलॉजी टेस्टेड आहे आणि सेन्सिटिव्ह स्किनला सुद्धा सूट होणार आहे. आणि आपली जी स्किन आहे ना ती क्लीन्स करायला फार मदत होते. आणि याच्यामध्ये ॲलोवेरा असल्यामुळे आपल्या स्किनला याचा बराच असा फायदा सुद्धा होतो. हे यूज करायचं सुद्धा खूप सोपं आहे. आपण आपल्या चेहऱ्यावरती, डोळ्यावरती, लिप्सवरती हे यूज करू शकतो आणि वॉटरप्रूफ मेकअप सुद्धा रिमूव्ह करू शकतो. तर मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट हे केमिकल विरहित असून नॅचरल सुद्धा असतात. आणि जर तुम्हाला हे प्रॉडक्ट खरेदी करायचे असेल, त्यावरती 20% सूट सुद्धा मिळवायची असेल तर तेथे तुम्ही माझा कोड यूज करा ASHWINI2024, तर तुम्हाला 20% सूट मिळून जाईल. तसेच हे प्रॉडक्ट आपल्याला Mamaearth, Amazon, Nykaa, Flipkart, Purplle आणि मामाअर्थच्या ॲपवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा मिळतील आपल्याला. आणि जेव्हा आपण मामाअर्थवरून खरेदी करतो ना तर ते आपले एक झाड सुद्धा लिंक करतात, कारण की त्यांचं टार्गेट आहे 2025 पर्यंत 1 मिलियन झाडे लावण्याचं. आणि मामाअर्थ हे प्लास्टिक पॉझिटिव्ह असून इंडियन ब्रँड सुद्धा आहे. आणि त्यांनी आपल्यासाठी एक स्पेशल ॲप सुद्धा लॉन्च केलेला आहे, त्यावरती आपल्याला एक्स्ट्रा डिस्काउंट आणि बरेच असे ऑफर सुद्धा चालू असतात. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही खरेदी सुद्धा करू शकता.
वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर आणि भाजी अजून काहीतरी करणार, भेंडी काहीतरी.
मस्तपैकी वांग्याचं भरीत. भेंडीची भाजी.
वांग्याचं भरीत आणि भेंडीची भाजी.
हो हा, तर तिकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि इकडं हे करताय दोघी जणी मस्त असं बाळाचं सांभाळायचं. चला सुरेखा मॅडम गॅसवर चला, गॅसवर तुम्ही
मी झोपतो आता. नाही ते तुम्हाला सकाळी सांगितलं होतं दोघं जण संध्याकाळी करून घ्या. दिवसभर मी काम केलं, आता मला बाळासोबत खेळायचं, मला बाळासोबत खेळायचं.
काय हो आपलं आपलं बाळ बिस्तर गुंडाळाव काय
तुमच्या काय बाळ गुंडाळ जा दिवसभर खेळायला नाही तुम्ही झोपत आहे.
काय खरं नाही हो. मी तर असा विचार करून आलो तो, म्हटलं आता काही टेन्शन नाही, आता नुसतं झोपा काढायची तर
तुम्हाला काय डोकं उचलायला नाही सांगितला
म्हणलं नुसतं झोपा काढायच्या. आणि सूर्यका तर मला इकडे कामच सांगू
काय
सगळे
राहील.
ग दिवसभर त्याला
सगळे सबस्क्रायबर तुमच्या दोघांची कॉमेडी मिस करीत राहते व्हिडिओ मध्ये.
दिवसभर त्याला तर झोपा काढल्या,
दोघं आले का मग कमेंट येतात, आबा दादाची आणि श्रेयकाची कॉमेडी लई छान.
पण आता नेमके काळे पाहुणे तिकडे कामात बिजी, त्यांची कॉमेडी जी आहे ना, हो एक डायलॉग मारावं काहीतरी वाजणार.
दिवसभर त्याला त्याला झोपा काढल्या.
वांगे भाजून भाजून हाताला चटका बसले साहेब. तुम्ही बसले तिकडे आईश करीत हो.
अहो गॅस भाजले, हाताने थोडी भाजले कांदे.
गॅस वाजले पण ते पलटी करायला लागलो हातात.
अहो तुम्ही वांगे भाजले, कांदे नाही भाजले.
अहो चटका बसलाय चटका.
हा ते कांदे का वांगे?
वांग्याच्या देठाला जरा गेलो डायरेक्ट बुडूकच मा हातात आलं, चटका बसला नाही. हा? देठ तुटल्यावर कुठं येणार आहे? हातावर येणार ना डायरेक्ट.
ती जाळीलाच हात लावला होता डायरेक्ट.
बरोबर
डायरेक्ट जाळीला हात लावला, म्हणलं गार आहे काय बघा.
जाईला हात लावायला जायला ये प्लॅस्टिकची दांडी आहे.
हे मुटका आला वेळ
नाही दिलेला आहे पण आता म्हणलं इकडे भाजले काय बघावं,
सूर्या तू इथं जाऊन सांगत राही ना त्यांना जरा उभं राहून,
काय सांगू आता,
भाजले काय बघावं म्हणलं जरा असं.
असं करा तसं करा.
बाजले बाजले
थांब अजून नाही भाजले.
चांगलं थोडं वांगे.
बाजा ते ना हे बाजले ना तस नाही थांब ते असं ठेवावं लागलं.
हा
टाइम पाहायलाच लागत.
तर आता या ठिकाणी मस्त असं सुरका मावशी ना आमच्यावाल्या परीचा मेकअप हाणलाय, हाणला म्हणजे केलाय.
मेकअप हाणलाय
एवढं गावठी नाही बोलायचं रे एवढं.
पावडर
आणि
आधी कमेंट येते म्हणून गावठी बोलते मी, तुम्हाला माहित नाही.
मी पण तसंच करतो, मी पण तसंच करतो.
अजून बोलायचं, अजून बोलायचं मग.
लोकांना असं वाटतं का हे लई.
त्या बाईने घेतला पुसून.
बघू बघू
नको म्हणले होते घालायला तुम्हाला,
पावडर नव्हती लावली त्याच्यावर.
बघू बाय बघू बाई, कसं केलं ग चकू तू
लावायची होती तेव्हा तर गेला मी.
मग आजी लावायची बाई.
सोनू?
अगं आजी धरून लावित असन.
नाही नाही, मम्मी द्यायची चिठ्ठी गाला
म्हणजे तुला पोरगी आवरा ना, आमचं पिल्ला आवला ना आवाज.
ती गादी नाही आणली तुम्ही, काय आवरायची ती.
बस बस बस, कपाळाला लाव थोडंसं नॉर्मल.
बस
हा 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 हा, कशी खेळत चले. हा बस, काही नाही राहू दे,
पुसा काय तरी थोडं
जात ते पुसून
रात चल.
आपोआप जात. मस्त खेळू लागले आजीसोबत.
बस का.
आजी चालव मावशीसोबत.
मावशी सोबत खेळत ती अशी पायाला लाव, पायाला लाव.
आजी आजी म्हणायची प्रॅक्टिस झाली.
हा ना, आजीची प्रॅक्टिस झाली, आता मावशी आहे.
आज मावशीला आहे ना आंघोळ घालायची उद्या,
आज नाही घातली
कोणाला
पहिल्यांदा घालणार आहे उद्या आम्ही आंघोळ.
बाळाला, घातली का आज आंघोळ?
मग आज कोणी घातली?
आम्हाला व्हिडिओ काढायचा उद्या.
आज पण सूर्यकानेच घातलेली आंघोळ, पण ना उद्या सूर्यका दाखवणार आहे कशी घालते.
पहिल्यांदा कशी हाल झाली.
हा, आज आहे ना चांगली हाल झाली, पण उद्या आम्हाला कॅमेऱ्यात दाखवायची.
हाल काहीच नाही झाली, बरोबर झाली.
जमले.
एवढंच करीत आहे तसंच फक्त मला हे असं पारिसर
कशी बुडबुडे काढते.
तिला आता आवडायला लागले बुडबुडे काढायला.
टाकलं डोक्यावर. नाही काढीत तसेच पोरं खेळायचे.
बुर्र बुर्र.
बुडबुडे नाही काढू बाळा, आजारी पडत.
तिची पावडर आणली असती.
आता आमचा बच्चा आहे ना काका के गेलाय बरं का. आता काका तिने ना 2-3 दिवस, 2 दिवस झाले शी करेल नाही.
हा, काय झालं?
तिला सांगितलं काकाच्या मांडीवर शी कर.
घरून निघतानाच म्हणणार होते काकाच्या मांडीवर.
हा, त्याच्यामुळे आता काकाच्या मांडीवर ठेवा.
तुमच्या मांडीवरच करणार आहे आज.
करू द्या मग, काय होतं काय? बाळाने शिकेली हो काय मांडी कापून टाकायची काय?
हा,
नाही नाही, आता हा काय हो एक्सपिरियन्स आहे ना.
करा करा करा.
पिल्लू येते.
तिकडे काय पाहता हा, हे बघत इकडं.
हा.
हा, येल हे दिसत तिला ते.
ओ कोण आहे बाई, कोण आहे काका?
अशी लय मांडी नाही हाल,
हो.
ते मांडी हालायचीच गरज नाही तिला.
तिला मांडी हालायचीच नाही.
बोट पकडा, बोट बोट पकडा.
नाही, आज बोटाने पकडायचं आज.
नाही नाही, काय बघते बाबडी, काय काय बघते?
नवीन दिसत ना, ढेर कमी दिसत थोडी,
काय दिसत?
किती छान मस्त.
पप्पाची जादा आहे.
काय बघते, काय बघते?
<laughs> देर पाहू राहिली ती. हा.
ऊ ऊ घे एकदा बघून घे बाई, बघून घे, पप्पा आहे का काका आहे?
काका आहे काका.
कोण आहे? हो काका.
बाई पप्पा ओळखू येते तिला, ती पाहते तशी.
हुशार आहे बच्चू, हुशार आहे, हुशार बच्चू आहे.
बोला म्हणती बोला. हुशार म्हणले होतो लय आनंद होतो बाई.
लय आनंद होतो हुशार.
हुशार म्हणा ना हुशार.
कशी ती निरखून बघत आहे मला.
नाव नाव ठेवल्यावर लय राग
ओ ओ हा हाची येत लय वाडे, हाची येत आले वा वा वा.
चालन मम्मी मग कसं आहे बघा आता.
कशी असत ती मस्त.
लय हुशार आहे, हुशार.
हुशार म्हणलं लय भारी असत.
हो हो हो, अगं बाई, अगं हो.
हा, अगं बाई लय हुशार झाली आता. परत एकदा म्हणा.
लय हुशार आहे. अरे वा, अरे वा, अरे वा.
लय शान आहे, लय शान आहे. मांदारा बर का.
नाही नाही, ती बघते अगं इकडे तिकडे मान फिरवते तशी.
हा फिरवती तरी पण धरून ठेवा.
मांडीवरून कशी काय मान जाईन तिकडं?
ती गप्पन खाली बी सोडती
पिल्लू,
ती
राहू.
ए पिल्लू,
गप्पन करती ही अशी खालून त्या हानी वर निघाली.
अयो जांभळी आली, झोप आली, झोप आली, झोप आली.
तेव्हा तेव्हा आज दिवसभर झोपात गेले, झोपू नको आता.
हो. आता 3-4 वाजेपर्यंत झोपणारच नाही होणार मी.
आज काय झोपायची नाही ती.
रात्रीच नाईट ड्युटी, नाईट ड्युटी.
आज काकाला त्याच्यापासून
आज तुमच्या जवळ दोघांच्या मध्ये, यांच्या दोघांच्या मध्ये आणून टाकून देऊ.
त्यांच्या दोघांमध्ये.
चालेल मग आम्ही दोघं जाऊ.
ठेवा ना काय, आम्हाला सवय आहे मुलांची सांभाळायची.
आम्हाला बस सवय होती पहिली. आमची अनुष्का पहिली अशीच करायची बाई.
अयो अयो,
अक्का तिला असंच करायची बाई, कधी माग मग मध्ये अक्का तिला मध्येच घेऊन जायची.
हा
थोडस व्हायब्रेशन चालू आहे खाली.
हा ना. पिल्लू मस्त खेळत काका सोबत.
हा, तर आमच्याकडे पिल्लू आहे आज.
काय पिल्लू काय झालं?
काकाने काय केलं माहितीये का? काकाला माहिती आहे आता ना आपल्याला जायचंय किचन मध्ये. काकाने घेतलं तिला मांडीवर.
मग
हा
आता काकांचा ताण झाला कमी आता.
बाळाला यायचं होतं माझ्याकडं.
आज नाही बाबा, तुम्ही दोघं स्वयंपाक करणार आहे.
हुशार पिल्लू आहे, हुशार पिल्लू आहे.
आज मी पिल्लूला घेऊन बसणार.
आज पिल्लूला घेऊन बसतो.
हा.
हं?
आणि मी बसणार आहे, तुम्ही जा.
पिल्लू ए हुशार, ए बच्चू, मावशी बघ, मावशी मावशी अ मावशी.
ते बी काकाकडे पाहू राहिलं. ते काकाकडे पाहू राहिलं काय शिकवलं.
अगं बाई, अगं बाई, खाली व्हायब्रेशन चालू आहे थोडं थोडं. ओ गो बाई, ओ गो नाही, ओ गो बाई, I I I I कच अच्छा ओ ओ ओ ओ ओ
अगं नाही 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 नाही, झालं आता काकाच्या नाही झालं आता तू आलं. नाही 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 नाही, दम धरून दम धरून चालू आहे.
ओ ओ.
बर चाल.
हा, हुशार आहे हो.
नाही का?
तर सुरेखा मॅडम आता मस्त भाकरी करून राहिले
चपात्या बनवायच्या होत्या पण सगळे म्हणले भाकरीच बनव.
आणि तिनं भेंडी पण कापली. भेंडी आणि भाकरी ती बनवणार आहे.
हा ना.
बरेच रेडी झालं
आणि आमचं भरीत रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा हा हा,
मस्त एकदम,
ते अंड्याची चटणी म्हणजे दिसू राहिलं आज.
काय टेस्टी. हो, असंच पाहिजे का हो?
लय खास, एकदम स्पायसी.
बाजरीच्या भाकरीसोबत काय नाद लागल ते मग एकदम बाहेर लागणार.
पण आज अंडे खायचे नाही, नाही का?
आज एकादशी आहे म्हणून नॉनव्हेज नाही.
तसं काही काही लोक म्हणतात एकादशीला वांग पण खाऊ नये एक टांगी.
हो का?
हा का?
हो,
आम्हाला माहित नव्हतं मग.
पण असं म्हणतात बरं का. पण आता काय आपण केलंय, आता आम्हाला कमेंट करून सांगा.
आपल्याला माहित
शास्त्र एवढं माहित नव्हतं.
हा, कमेंट करून सांगा खात्या का नाही
हो ना.
तुम्हाला कोण म्हणलं?
एकादशीला. असं मला वाटतं एकादशीला नाही खाती वांग
अच्छा, हा हा. कुठं
बहुतेक नसन खात.
बहुतेक.
ऐकलंय का?
हा, मी ऐकेल एक दोन ठिकाणी.
ओके, हा.
बहुतेक नसन खात ना.
पण आता आम्ही केलंय, नावेलाच झाला आमचा, खातो आता काय पर्याय नाही.
गॅस फुल करा. केलंय तर खा.
अगं तापलेला आहे तवा, तू पहिले भाकरी टाक.
हा, तू भाकर टाक लगेच तिकडून उलटी मारते साहेब.
हा का?
अर्धा तास झाला तेव्हापासून तो चालू आहे तवा.
बापा बापा बाप.
तू वाट बघतोय, एवढा लाल पडलाय तवा, तुला दिसायला पाहिजे.
म्हणूनच काळा पडला काय ना एवढा.
तवा सुद्धा सूर्या काय ना डायरेक्ट पायाने उभं राहून घाशी ती ढवळाच काढीत.
तुला वाटलं आता.
हा मग ढवळाच काढावा लागतो आज
पायाने उभं राहून.
अहो, ती आपल्यावर बसली होती टपून, तिला वाटलं आता हे बनवतील भाकरी.
तरी काहीच नाही.
हम्म.
एक जण
मग
नाही हो, करणार होती ती, अशीच म्हणत राहते, करते ती.
आता मस्त थापत
हा तुम्ही केलं दोघांनी.
हो, केली ना भाजी. काय सूर्यका खोटं बोलते तू?
हा भाजी केली ना मग.
मग
एक भाजी केली दुसरी.
भेंडी भाकरी सुरेखा.
काय विशेष आहे भेंडी म्हणजे काय तव्यावर टाकायची.
अजून अजून एक पातळ भाजी बनवायची.
चालेल.
अजून एक बनवायची आहे का?
माईला काय द्यायचं मग, काय भेंडी खाईन का ती?
बनव मग तू तुझ्या बहिणीचं तू काय
बनव ना, बनवून पातळ.
काय बनवायची अजून? हा हा का?
काहीतरी बनवणार आहे सूर्यका तिच्या बहिणीला. हो, आता आपलं काम झालं का हो?
बघू काय
आपल्याला एक भाजी बनवायची होती.
आपलं झालं का तिचं लगेच भाजी करायला टाकून.
मस्त जिरका बिरका बनव काहीतरी मग.
पातळ बनावं लागल.
पातळ एक भाजी बनवावं लागेल. बाळातनीला कोरडं देऊन जमणार नाही, आहे का नाही?
हा पातळ लागल
हम्म.
थोडस पातळ.
एक.
म्हणजे हे सगळे आपले नखरे होते का?
हा तुम्हाला माहित नाही का अजून?
हा, आता भेंडी भरीत, अजून एक पातळ भाजी.
एक पातळ भाजी करू मग झालं.
पासुऱ्याकाची भाकर तवा भरून डायरेक्ट.
मग
ही कमी आहे, मोठा तवा पाहिलाच नाही तुम्ही अजून.
हे छोटा तवा आहे.
हा का?
उद्या दळणं बिळणं करा.
करू ना हे आधी हे तर संपू द्या.
हा ना, उद्याचा दिवस नाही ना अजून.